नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत क्षत्रिय समाजाने भाजपाला उघड पाठिंबा दिला होता. निवडणुकीनंतर केलेल्या सर्वेक्षणात क्षत्रिय समाजातील पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक लोकांनी भाजपच्या उमेदवाराला मतदान केल्याचे स्पष्ट झाले होते. क्षत्रिय समाज हा भाजपचा मूळ मतदार राहिलेला आहे, मूळ मतदार मानला जातो. मात्र यावेळी निवडणुकीत भाजपावर नाराज ठाकूर यांनी भाजप विरोधात चौफेर लढा सुरू केला आहे. त्यांनी भाजपाला पराभूत करणे हे त्यांच्या सन्मानाशी जोडले आहे, कारण भाजप नेत्याच्या वक्तव्यामुळे क्षत्रिय प्रचंड संतापले असून त्यांनी निवडणुकीच्या वेळी केलेल्या मागण्याही भाजपने मान्य केलेल्या नाही. आता अशा परिस्थितीत ठाकूरांचा रोष वाढत असून ज्या भागात मतदान बाकी आहे त्या ठिकाणी पंचायती होत आहे. अशीच एक पंचायत अमेठीतही झाली होती, जिथून भाजप खासदार आणि केंद्रीय मंत्री स्मृती इराणी निवडणूक लढवत आहे. आता त्यातच ठाकूरांनी भाजपला हरवण्याची शपथ घेतली.
धरती पर बाबा भैरवनाथ के प्रांगण में हम लोग शपथ लेते हैं, हमारी बहन बेटियों की इज्जत के खिलाफ जिन जिन लोगों ने बोला है, महिला होते हुए भी महिला के सम्मान में जो लोग खड़े नहीं हुए उनके खिलाफ अब की बार इस सांसद चुनाव में मुंह तोड़ जवाब दिया जाएगा, जवाब मांगा जाएगा।
उनके खिलाफ अब की बार इस सांसद चुनाव में मुंह तोड़ जवाब दिया जाएगा,
आप सब लोगों से मुझे ये विनती है, हर घर जाकर इसके खिलाफ आवाज बुलंद करेंगे और सबको जागरूक करेंगे। अब की बार मुंह तोड़ जवाब देने का समय आ गया है। मां भगवती कसम खाकर हम ये शपथ लेते हैं, अब की बार चुनाव में इस पार्टी को हराने का काम करेंगे। जय हिंद, जय भारत, जय भवानी.
या व्हिडिओमध्ये क्षत्रिय समाजाचा रोष स्पष्टपणे दिसत आहे. ते भाजपावर प्रचंड नाराज आहे. यावेळी गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि यूपी मध्ये भाजपला त्यांच्या रोषाचा फटका सहन करावा लागणार आहे. या राज्यांमध्ये ठाकूरांची पंचायत निवडणुकीच्या काळात सुरू आहे. गुजरात आणि राजस्थानमध्ये मतदान झाले आहे, परंतु उत्तर प्रदेश आणि हरियाणाच्या पूर्व भागात अद्याप मतदान व्हायचे आहे आणि परिस्थिती पूर्णपणे बदलल्याचे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. आता यूपी मध्ये क्षत्रिय समाजाचा विरोध सुरू झाला होता तो आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे.
मात्र भाजप नेत्यांच्या वक्तव्यामुळे क्षत्रिय आणखीनच संतप्त झालेले आहे आणि आता निवडणुकीनंतर योगी आदित्यनाथ यांनाही हटवण्याची तयारी सुरू असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. क्षत्रिय समाजही लढ्यात उतरलेला आहे. युपीमध्ये क्षत्रिय समाजाची लोकसंख्या आठ टक्क्याहून अधिक आहे आणि पूर्वांचलमध्ये ही संख्या दहा टक्क्याहून अधिक आहे. अशा स्थितीत क्षत्रियांच्या विरोधकांनी भाजपला कोंडीत पकडलेले आहे. भाजप आधीच अडचणीत असल्याचे दिसून येत असून भाजप नेत्यांच्या वक्तृत्वामुळे त्यांची अडचण आणखीनच त्यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. आता संविधान बदलण्याचा भाजप नेत्यांच्या वक्तव्यावर विरोधकांनी यापूर्वीच मुद्दा उपस्थित केला आहे. त्याच्या मदतीने ते दलित, आदिवासी आणि ओबीसींना आपल्या बाजूने जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. तर क्षत्रिय समाजाच्या नाराजीने भाजपच्या खऱ्या आशाही धुळीस मिळाल्या आहेत आणि जमिनीची परिस्थिती पाहता आता इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून मोठे दावे केले जाते. खरं तर लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या तेव्हा समाजवादी पक्षाने युपीमध्ये चाळीस ते पन्नास जागा जिंकण्याचा दावा केला होता. पण आता सपा प्रमुख अखिलेश यादव यांच्यापासून ते इंडिया आघाडीचे इतर नेते युपीमध्ये ऐंशी जागांपैकी इंडिया आघाडी एकोणऐंशी जागांवर विजय मिळवण्याचा दावा करत आहे. वाराणसीची एकच जागा आहे जिथे इंडिया आघाडीचे उमेदवार अजय राय आणि पंतप्रधान मोदी यांच्यात निकराची लढाई आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.